Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या चपातीपासून अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या घरात ताजी चपाती असेल तरी तुम्ही ही रेसिपी नक्कीच कराल, कारण की अगदी चव चविष्ट अशी रेसिपी होणार आहे ही. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं तर तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली ती घातली तरीसुद्धा चालेल. यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आता मी, आणि इथे मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर माझ्याकडे एकच इथे चपाती शिल्लक आहे रात्रीची, तर त्यासाठी इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही जास्त चपात्यांची ही रेसिपी करणार असाल तर बेसन पीठ त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण कोणतीही भजी किंवा काहीही करत नाही आहे, अगदी वेगळी रेसिपी करत आहोत आणि अगदी छान अशी टेस्टी रेसिपी करणार आहोत. तर इथे बघा, पाणी टाकून बॅटर इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान बॅटर आपल्याला चमच्याने फेटून घ्यायचं आहे. हे अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. कधीकधी भाजी करायचा कंटाळा येतो आणि वेगळं काहीतरी खावंसंसुद्धा वाटतं, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे बघा, आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे. आता जी चपाती आहे ती यावरती ठेवून घ्यायची असेल. जर तुम्ही ताज्या चपातीचं करत असाल तर ती तुम्ही यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्या आणि जी बॅटर आपण करून घेतलं होतं ते यावरती घालून घेऊया. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने अगदी कडेपर्यंत बॅटर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर बघा, सर्व बॅटर इथे मी चपातीवरती टाकून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला या टायमाला अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जी चपाती आहे ती खाली जळू शकते किंवा मग करपू शकते. आता चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे ते पसरून घेऊया. मुलेसुद्धा भाजी चपाती खात नाही, मग त्यांना अशा पद्धतीने ही रेसिपी जर तुम्ही करून दिली तर नक्कीच दोन दोन चपात्या मुले आरामात खातील आणि खूप जास्त आवडीने खातील. तर इथे बघा, छान असं हे कडेपर्यंत मी पसरून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल, त्यामुळे अजून जास्त रेसिपी चवदार होणार आहे.
तर आता बघा हे छान असं पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस अगदी आता मीडियम ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे जे खालचं बॅटर आहे ते छान खरपूस असं शिजलं पाहिजे. आता कढईने सुद्धा थोडंसं अगदी मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तीन मिनटं तरी आपल्याला हे जे बॅटर आहे ते खालचं छान करपू खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस होईपर्यंत हे छान असं भाजून घेतलेलं आहे मी. तर इथे पाहू शकता रंगसुद्धा छान आलेला आहे. ही रेसिपी दिसायला इतकी छान दिसते आणि खायलासुद्धा त्याहून जास्त टेस्टी लागते. आणि जर मुलांना ही रेसिपी तुम्ही बनवून दिली की नक्कीच ते खूप जास्त आवडीने खातील. आता यावरती टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला मेयोनीज वगैरे वापरायचं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, कारण की लहान मुलांना अशा पद्धतीने टोमॅटो केचप, मेयोनीज लावलेले पदार्थ नक्कीच आवडतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने त्यांना चपाती नक्कीच खाऊ घालू शकता आणि ते सुद्धा आवडीने खातील. तर इथे बघा टोमॅटो केचप छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला कडेपर्यंत. जास्तसुद्धा लावायचं नाही आहे, अगदी पातळ असं टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. आता यावरती मी थोडीशी शेव घालून घेणार आहे. जर तुम्हाला शेव नसेल घालायची तर त्याऐवजी तुम्ही चीज वगैरे सुद्धा वापरू शकता, पण एकदा या पद्धतीने शेव घालून ही रेसिपी नक्कीच करून बघा. खालनं चपातीसुद्धा छान कुरकुरीत, वरनं शेव कुरकुरीत आणि मध्ये जे आपण बेसन पिठाचं धिरडं केलं करून टाकलेलं आहे ते सुद्धा खूप जास्त छान लागतं. तर बघा गॅस बंद करून घेतलेला आहे. आता जो आपला पराठा आहे तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा अगदी छान कुरकुरीत असा हा झालेला आहे. गरमागरम खायला तर खूप जास्त छान लागतो, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच गरम गरमच खाऊन बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.